सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली आहे. ही निर्घृण हत्या त्या ठिकाणचा जो प्रोजेक्ट होता त्याच्याकडे दोन कोटीची खंडणी वाल्मिक कराड यांनी मागितली होती आणि ती मागणी पूर्ण नाही झाल्यामुळं नंतर त्या ठिकाणी जाऊन हल्ला करण्यात आला आणि हल्ला करत असताना सदरील भांडणं मिटवावा म्हणून संतोष देशमुखनी प्रयत्न केले. केवळ भांडणं मिटवण्याचे प्रयत्न केले म्हणून संतोष देशमुखची निर्घृण हत्या झालेली आहे. ही केस आम्ही सगळे वकील आहोत, रिअरेस्ट ऑफ रिअरेस्ट आहे. जेव्हा आपण देशमुखचं पी एम पाहितलं तेव्हा त्या जखमा संतोषच्या शरीरावर नाहीत तर आमच्या काळजावर झालेल्या आहेत, अशी भावना beed जिल्ह्यातील प्रत्येक माणसाची झालेली आहे. या सर्वाचा सूत्रधार वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडला राजाश्रय देणारे या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत. तिथपर्यंत कनेक्शन या खुनाचं आहे आणि या सर्वांना आरोपी करावं अशी मागणी आज मी करत आहे. एवढं बोलून एक घोषणा देतो, we want justice, we want We want We want
Justice! Justice! Justice!